नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर आज विषय असा आहे की आमदार संजय शिरसाट आणखी अब्दुल सत्तार या दोघांच्या वादविवादामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढणार आहे का, हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. आणखी येणाऱ्या हंगामी काळामध्ये जी निवडणूक आहे तर त्या निवडणुकीमुळे अब्दुल सत्तार यांनी छत्रपती संभाजीनगर शहरामधले त्यांचे जितकेही कार्यकर्ते होते त्या सगळ्यांच्या बैठका वगैरे घेणं हे सूत्र चालू केलेलं आहे व मंत्री महोदय संजय शिरसाट यांना पहिलं स्टेटमेंट असं दिलं होतं की शहरामधली जी वाढती गुन्हेगारी जी आहे ही संपवायची आहे, आणखी याची सुरुवात थेट सिल्लोडमधून करायची आहे. तर त्यांचा हा इशारा जो होता तर या इशारा थेट अब्दुल सत्तार यांना होता का, हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. आणखी अब्दुल सत्तार साहेबांचा 1 तारखेला वाढदिवस होता, तर वाढदिवस असताना शहरामध्ये जो सोहळा आयोजित केला होता तर त्या सोहळ्यामध्ये त्यांनी एक वक्तव्य असं केलं म्हणता येईल की बघा हे पेपरला आलेलं आहे त्यांचं की सिल्लोडमध्ये कधीही आले नाहीत आणि माझी दादागिरी संपणार का अशी भाषा करता, उलट मीच आता छत्रपती संभाजीनगर शहरात येऊन तुमची दादागिरी बंद करेन असा थेट इशारा माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलेला आहे. संजय शिरसाट यांच्यात हंगामी काळात जोरदार संघर्ष बघायला मिळणार आहे. दोघांचेही आव्हानं प्रतिआव्हानं ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे, कारण दोघंही एकाच पक्षाचे आहेत, शिंदे गटाचे दोन्ही आमदार आहेत, पण दोघांच्याही वादविवादामुळं उपमुख्यमंत्री यांच्या डोकेदुखी वाढणार आहे का हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. जसं की आता आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये संजय शिरसाट साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत तर तसेच आमदार अब्दुल सत्तार साहेब यांचेही कार्यकर्ते आहेत, तर दोघांच्याही या निवडणुकीला खिचाखेचीची जी स्पर्धा आहे तर ही स्पर्धा कुठल्या लेवलला जाती, आणखी या स्पर्धेमुळं एकाच पक्षाच्या असल्यामुळं एकनाथ शिंदे साहेब जे आहेत हे महाराष्ट्राचे आता उपमुख्यमंत्री आहेत, तर यांची डोकेदुखी वाढू शकते का, कारण हा प्रश्नचिन्ह फार गांभीर्यानं घेतला जातोय असं चित्र बघायला आपल्याला भेटतंय. कारण शेवटी कितीही केलं तर दोघे एकाच पक्षाचे आहेत. आणखी संजय शिरसाट साहेबांना पहिल्यांदा मंत्रिपद भेटलेलं आहे, आणखी अब्दुल सत्तार साहेब जे आहेत तर हे नाराज झाले होते. तर आता अब्दुल सत्तार साहेबांची दुसरी प्रतिक्रिया काय येते हे आपण बघू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.